KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कैलासवासी माधवराव काका पाटील यांची 98वी जयंती विविध ठिकाणी साजरी. मुरूम, तारीख 17. ग्रामीण भागातील गोरगरीब होतकरू मुलामुलींना शिक्षणाची सोय व्हावी या उद्देशाने शैक्षणिक संकुलन उभे करणारे, शेती उद्योगाला चालना देण्याकरिता विठ्ठलसाई साखर कारखान्याची उभारणी करणारे, विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष तथा नगर शिक्षण विकास मंडळाचे अध्यक्ष कैलासवासी माधवराव काका पाटील यांची 98वी जयंती मुरूम शहरात विविध ठिकाणी बुधवारी तारीख 17 रोजी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. प्रारंभी कैलासवासी माधवराव पाटील यांच्या समाधीस्थळी भाजपचे नेते बसवराज पाटील व जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा नगर शिक्षण विकास मंडळाचे अध्यक्ष बापूराव पाटील यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विठ्ठलराव पाटील, ॲडव्होकेट राजासाहेब पाटील, प्रशांत पाटील, माजी नगराध्यक्ष व्यंकटराव जाधव, रशीद शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री माधवराव पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणातील कैलासवासी माधवराव पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास भाजपचे नेते बसवराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, विठ्ठलराव पाटील, ॲडव्होकेट राजासाहेब पाटील, प्रशांत पाटील, नगर शिक्षण विकास मंडळाचे सचिव व्यंकटराव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप भालेराव, उमरगा जनता बँकेचे व्हाईस चेअरमॅन ॲडव्होकेट VS Alange, कारखान्याचे संचालक माणिक राठोड, श्रमजीव संस्थेचे संचालक मल्लीनाथ दंडगे, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, कारखान्याचे कार्यकारी संचालक MB Atani, Datta Chatge, माजी नगराध्यक्ष प्रदीप दिंडेगावे, रशीद शेख, शिवशंकर मठपती, उपप्राचार्य चंद्रकांत बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील कैलासवासी माधवराव पाटील सार्वजनिक वाचनालय, प्रतिभा निकेतन मुरुम, कोतळी, भुसणी व नूतन विद्यालय, माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसी, विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना आदी ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.